नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आहोत माझ्या लाडक्या मैत्रिणीच्या मुलाच्या तिसऱ्या वाढदिवसासाठी. तर तिने एका अशा बाउन्सी पार्कमध्ये ठेवलेलं होतं. तिथे बाउन्स करण्यासाठी मुलांना खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि खूप सारे गेम्स होते. तर जानकी इथे बसलेली आहे, जय आहे. तर आम्ही निघालो आहोत 2 वाजता आणि आमच्या घरापासून ते 1.5 तासावर होतं ऑलमोस्ट. तर आम्ही तिकडे गेलो आणि थोडा वेळ पोहोचलो आणि वातावरण एकदम खूप छान होतं, पण थोडीशी जास्त थंडी होती तिकडे. तर पोहोचलो आणि त्यानंतर थोडा वेळ थांबलो तिथे. तर इथे बड्डेचं लोकेशन आहे आणि आम्ही पोचलो आहे 3:30 वाजता. 4 वाजता तिथे एंट्री असणार आहे. तर आम्ही आधीच लवकर पोचलो आहे. आता माझी मैत्रीण आणि ते सगळेच येतील आता. आम्ही खूप दिवसानंतर भेटू आज. तर असं जवळ राहून पण आम्हाला लवकर भेटता येत नाही असं होतं, कारण की तिचे पण मुलं आहे, तिचे पण जॉब चालू आहे आणि माझे पण 2 मुलं आहेत. तर आमचं सगळं असंच होतं की आम्ही मध्ये भेटतो. तर नंतर आता समरमध्ये जास्त भेटणं होतं, कारण की समरमध्ये पार्टीज वगैरे जास्त असतात, एकमेकांचं गेट टुगेदर जास्त होत असतं. तर आता हे बाउन्सी म्हणून आहे, तर तिथे जाणार आहोत आम्ही. श्रीकांत चेक करायला गेलेत कोणी आलं आहे की नाही. तर जानकी झोपली आहे, जयसुद्धा झोपलेला होता, तो उठला आता, कारण की त्यांचा दुपारचा झोपण्याचा टाईम होता. तर आता आतमध्ये जातो, मैत्रिणीला भेटवते मी तुम्हाला सगळ्यांना. Shreyansh, hi, happy birthday. Hi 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 hi.
ઠંડી નથી નહીં?
ही आहे माझी मैत्रीण डिम्पल आणि तिचा मुलगा श्रेयांश. तर त्याचा वाढदिवस होता आणि 4 वाजता आम्ही सगळे आतमध्ये गेलो आणि त्यांचं सेक्शन असतं पूर्ण, की एक सेक्शन 30 मिनिटसाठी खेळण्यासाठी, नंतर 30 मिनिट दुसरा सेक्शन आणि त्यानंतर 1 तास हा खाण्यासाठी पिझ्झा त्यांच्याकडूनच असतो.
Birthday boy एकदम भारी दिसतोय. जय तर गेला पण काका बरोबर.
म्हणजे आपण फक्त पैसे भरायचे, ते सगळं करून देतात. तर ह्याच गोष्टी. आणि तिथे गेल्यानंतर चेकिंग झालं, सगळ्यांचं चेकिंग झालं, जानकी, जयचं, माझं.
जय कसा हाय करतोय? जय, हाय कर ना.
आणि इथे शूज ठेवले आणि इथे खेळण्यासाठी लहान मुलांना वेटिंग एरियामध्ये खेळण्यासाठी सुद्धा ठेवलं होतं आणि जय तिथून येतच नव्हता.
Happy birthday. Very Jay Jay Jay, चला जायचं आतमध्ये. Let's go. Come on.
Didi gonna get ice cream. Let's go. You ready to ice cream? Jay, let's go.
Let's go Jay.
त्याच्यावर ठेव. आहे जानकी, जानूचं पण हे. चला, आतमध्ये चाललो आता आम्ही. जयला घेतलं ना. Wow. <laughs> Where you going? Wow! Jay.
तर हा पहिला सेक्शन 30 मिनिट्ससाठी ओपन होता आणि जय मस्त इथे खेळत होता. सगळीच लहान मुलं खेळत होती.
हे फक्त एक तासासाठीच असणार आहे. सगळे खेळत आहेत आता. Hi hi Jay, come on, come on, come on, go there, go there, that side, that side, go, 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 run, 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 run. Jay, come. Hi.
Right there.
Go, go, Shreyansh, Shreyansh, go, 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 go.
Go, go.
Go! Yeah! Hi.
Whoa!
Wow! Wow! Boom!
Drop! Drop! Go, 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 go.
<laughs>
Go, boys, go.
Shreyansh घाबरतोय का? घाबरतोय. जय बरोबर जा, जय बरोबर.
त्यानंतर इथे आम्ही दुसऱ्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि इथे छोटे छोटे खेळणे ठेवले होते. जय, श्रेयांश आणि सगळी छोटी मुलं इथे खेळत होती मस्त अशी आणि त्याला खूपच आवडलं होतं. तो यायलाच बाहेर तयार नव्हता आणि मोठ्यासाठी सुद्धा स्लाईड होती. मी पण स्लाईड केलं, थोडंसं एन्जॉय केलं आणि इथे बाउन्स म्हणून होतं, तिथे लहान मुलं त्यांची प्रॅक्टिस करत होती आणि खूप छान खेळत होती. सगळेच जण ट्राय करत होते. श्रीकांतने सुद्धा ट्राय केला.
श्रेयांश, हाय, इकडे बघ. हाय.
श्रीकांतने सुद्धा तिथे एक गोष्ट ट्राय केली आणि ते करत होते तिथे आणि सगळीच लहान मुलं करत होती, मोठेसुद्धा लोकं ट्राय करत होते. मी सुद्धा स्लाईड केलं, मज्जा केली तिथे, कारण की हे थोड्या वेळासाठीच होतं, 30 मिनिट्ससाठी. त्यानंतर छोट्या मुलांचे सगळ्यांचे फोटो काढले आणि ऑब्व्हियसली जयला फोटो काढायचा नव्हता. त्यानंतर आम्ही जिथे आम्हाला पिझ्झा भेटणार होता आणि जिथे केक कटिंग होणार होतं तिथे आम्ही आता नंतर गेलो.
Shreyansh.
Shreyansh birthday बॉयची एंट्री झाली आणि त्यानंतर सगळ्यांना पिझ्झा देण्यात आला आणि पिझ्झा दिल्यानंतर मग केक कटिंग झालं. तर मस्त असा श्रेयांशचा बर्थडे इथे सेलिब्रेट झाला आणि जयने खूपच एन्जॉय केलं. जयला आम्ही कधी पिझ्झा देत नाही घरी, पण त्याने इथं स्वतःच्या हाताने खाल्ला, त्याला आवडलासुद्धा, कारण की आम्ही घरी पिझ्झा बनवतो पण त्याला कधी असं दिला नव्हता, त्याला फ्राईज वगैरे देतो, पण त्याने इथे पण आवडीने खाल्ला आणि स्वतःच्या हाताने खाल्ला. श्रीकांत त्याला भरवत होते, पण त्यानंतर त्याने स्वतःचाच स्वतःच्या हाताने खाल्ला. आणि इथे सगळे पिझ्झा माझी मैत्रीण सगळ्यांना काढून देत होती आणि खूप साऱ्या प्रकारचे पिझ्झा होते, पायनॅपल टॉपिंग होतं, तर ऑलिव्ह टॉपिंग होतं, खूप मस्त होते पिझ्झा सगळे. त्यानंतर मी सुद्धा पिझ्झा घेतला आणि खाल्ला, मस्त होते सगळे पिझ्झाज आणि कोकसुद्धा तिथे ठेवलेलं होतं.
Blow करो बेटा.
तर हे बड्डे झाला खूप छान आणि त्यानंतर जय परत लॉबीमध्ये येऊन खेळत होता. त्याने सगळे मावशी आणि काकाने जेवढे पैसे भरले होते तिथे, तर त्याचे सगळे त्याने वसूल केले पैसे आणि खूप खेळला तो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.